कुंजीर तालमीचे वस्ताद निवृत्तीराव मारणे यांच्या अमृत महोत्सवानिमित्त शिष्यवर्ग आणि मान्यवरांनी शुभचिंतनाचा वर्षाव केला.
त्यांना मी त्यांच्या शुभचिंतनाबद्दल शुभेच्छा देत आहे.
या जन्मभूमीशी नातं सांगताना तिची माती म्हणजे अंगारा समजून स्वसमर्पण करावं लागतं, कारण एकदा वटवृक्ष घडतो तो स्वतःला जमिनीत घट्ट पुरून घेतल्यानंतरच. असंच काहीसं जीवन आहे कुंजीर तालमीची वस्ताद निवृत्ती मारणे यांचं. वयाच्या 15व्या वर्षी पुण्यात येऊन सायकलच्या दुकानात काम करणाऱ्या या तरुणाचे पाय तालमीकडे वळू लागले आणि जिद्द चिकाटीच्या जोरावर भल्या भल्यांना आपल्या समोर पाठ टेकवायला लावली आणि गेले 20 वर्षे वस्ताद म्हणून अथक कार्यरत आहेत. त्यांच्या अखंड आयुष्यासाठी आमच्याकडून प्रेमपूर्वक शुभेच्छा.
या निमित्ताने आपण इथं सर्व जमलेला आहात, तर या वारसा दिवशी तुम्ही इथं मला शुभेच्छा देण्याकरता सर्व जमलेला आहात, तुमचा मी आभारी आहे एवढं बोलून मी थांबतो.